नमस्कार मित्रांनो. मित्र हो, ही गोष्ट आहे तापीकाठच्या नांदेड या गावची. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळेस मी पाचव्या वर्गात शिकत होतो. गावात नळ कनेक्शन नव्हते. गाव खूप मोठे होते व तेथे गावाबाहेर सार्वजनिक पाणवठा होता. तेथे खूप मोठी विहीर होती. पाणी भरण्यासाठी डिझेल इंजिन व इलेक्ट्रिक इंजिन दोन्ही होते. आणि पाणवठ्याला पूर्ण तारेचे कुंपण आणि कुंपणाला लागून मेहंदी लावलेली होती. मध्ये कुठलाही प्राणी घुसायला नको व मध्ये एक बाजूस मोठी विहीर व त्यास लागून पाण्याची सिमेंटची जमिनीवरच खूप मोठी टाकी बांधली होती व तिच्या चारही बाजूस पाण्याचे नळ होते. उत्तरेकडे कुंपणाच्या बाहेर मोठमोठे दोन हौद बांधलेले होते गुरांना पाणी पिण्यासाठी. आता ते मोठमोठे हौद आणि पूर्ण अशी चारी केलेली होती. त्या चारीतून पाणी बरोबर त्या मोठमोठ्या कुंडात चाललायचं. गुरांच्या पाण्याची ती सोय केली होती. आणि मध्ये मोठे गार्डन केले होते. त्यामुळे झाडी इतकी लावली होती की दिवसभर पाण्याच्या टाकीवर झाडांची सावली आणि त्या गार्डनमुळे परिसर फार सुंदर बनला होता. टाकी टाकीच्या बाजूलाच इंजिन रूम होती व एक वॉचमनची रूम होती. विहीर असं ते एका लाईनीत होतं. आणि पूर्ण देखरेख करण्यासाठी तीन चार लोक कामाला होतेच. रात्र आमच्या गावातील सोपान भाऊ हे रात्रपाळीस वॉचमन म्हणून काम करायचे. त्यांचे वय त्यावेळेस पन्नाशीच्या पुढे होते. ते विठ्ठल भक्त होते व पंढरपूरचे वारकरी होते. त्यांची ड्युटी बऱ्याचदा ते रात्रीच ड्युटी लावायचे. रात्री पूर्ण सांभाळायचं बा. आता मध्ये घुसायला प्रवेश करण्यासाठी एकच लोखंडी गेट होते. आता उन्हाळ्याचे दिवस होते. त्या दिवशी नेहमीप्रमाणे सोपान भाऊंची ड्युटी रात्री आठ वाजता सुरू झाली. ड्युटीवर येताच मोटार सुरू करून त्यांनी पाण्याची टाकी पूर्ण भरून टाकली व गुरांसाठी मोठमोठे दोन हौद होते ते पण पूर्ण भरले. आता गावात पाच सहा विहिरी होत्या, पण विहिरी खूप खोल असल्यामुळे सर्व लोक डोक्यावर घागरी घेऊन पाणवठा पाणवठ्यावर येऊन पाणी भरायचे. पिण्याचे पाणी, सांडपाणी संपूर्ण ते टाकीवरून सर्व लोक न्यायचे. कोणी बैलगाडीवर न्यायचे, कोणी डोक्यावर घागरी घेऊन निघून जायचे. पूर्ण गर्दी असायची पाणी भरायला, का कारण गावात एकच मोठा पाणव पाणवठा होता.
आता पाणवठ्यावरून पाणी भरणे याशिवाय दुसरा पर्यायच नव्हता, कारण तापी नदी खूप दूर होती. आता दोन तीन किलोमीटर तापी नदी होती. सार्वजनिक पाण्याची टाकी होती आणि विहीर खोलगट भागात असल्यामुळे पाणी भरपूर होते. विहीर कधीच आटायची नाही, खूप मोठी विहीर होती. सर्व गावाला पाणी पुरायचे. सकाळी पाच वाजेपासून रात्री दहा ते अकरा वाजेपर्यंत लोक पाणी भरास यायचे. उन्हाळा असल्यामुळे रात्री अकरा वाजेपर्यंत लोक पाणी भरत होते. अकरा वाजता सोपान भाऊंनी गेट बंद केले. आता पाणी भरण्यासाठी कोणी येणार नाही व गेटला भले मोठे आतून कुलूप लावले. सोपान भाऊ टाकीसमोर मोकळ्या हवेत बाज टाकून झोपायचे. मस्त त्यांनी बाज आणली, त्यांच्या वॉचमनच्या रूममधून बाज आणली, मोकळ्या हवेत झोपायचं बा. मस्त बाज टाकली आणि ते इंजिन रूम, वॉचमनची रूम बंद केली, त्याला कुलूप लावले व सर्व किल्ल्या कमरेला बांधल्या. खड्याच्या किल्ल्या, कुठल्याही किल्ल्या असो, कमरेला मोठा जाड करदोडा राहायचा, त्या करदोड्याला किल्ल्या बांधून द्यायचे. त्यांनी तसे किल्ल्या आपल्या कमरेला बांधल्या, कारण लोक सर्व लोक कमरेलाच किल्ल्या बांधतात. धोतर, टोपी, शर्ट असा पोशाख सोपान भाऊंचा पण होता. कमरेला किल्ल्या बरोबर मस्तपैकी अटकून सोपान भाऊ बाजेवर मोकळ्या हवेत झोपले. थंडगार वारा वाहत होता, त्यांना गाढ झोप लागली. बराच वेळ गेला असेल, त्यांना अचानक जाग आली. पाण्याचे एक नळ चालू होता व जोरजोरात आवाज करीत पाण्याचे भांडे भरत होता. ते दचकून उठले. अरे, एवढ्या रात्री कोण पाणी भरतोय की नळ सुरू राहून गेला. त्यांनी बॅटरी उचलली व हातात काठी घेतली, बाजेवर उठून बसले. समोर टाकी होती, तिथं अंधारात एक काळी आकृती पाणी भरत होती. त्यांना एकदम आश्चर्य वाटले. अरे, आपण गेटला तर कुलूप लावले, हा मनुष्यमध्ये कसं काय आला पाणी भरायला? त्यांनी हाक मार त्यांनी हाक दिली, अरे भाऊ, तू कोण आहे? एवढ्या रात्री पाणी भरण्यासाठी कसा काय मध्ये घुसला? गेटला तर कुलूप आहे, कोणत्या रस्त्याने तू मध्ये घुसला रे भाऊ? पण त्या व्यक्तीने सोपान भाऊंना उत्तर दिले नाही. घागर भरली, नळ बंद केला. सोपान भाऊंना म्हणाला, अरे सोपान, नुसता तिथून काय बघतो आणि काय बोलतोय? इकडे ये, मला घागर उचलून डोक्यावर ठेवण्यास मदत कर, चल. सोपान भाऊ उठले. अरे बापरे, कोण आहे हा? उलट मलाच मदत करायला सांगतो. ते बाजूवरून उठले. बॅटरीचा उजेड त्या व्यक्तीचा अंगावर टाकला, कारण आजूबाजूची संपूर्ण लाईट त्यांनी बंद करून दिली होती आणि एक खांब्यावरती एक मंद लाईट चालू होता आणि त्या व्यक्तीपर्यंत त्याचे उजेड पोचत नव्हते.
आता सर्व लाईट त्यांनी झोपताना बंद केले होते. ती उंचपुरी व धिप्पाड व्यक्ती, पांढरे धोतर मात्र चमकत होते. वरती मात्र त्यांनी शर्ट बिर्ट काहीच घातला नव्हता. अरे बापरे, उघडा भम. आणि मग बॅटरीचे उजेड त्याच्या अंगावर टाकताच ते दचकले. उघडा भम व्यक्ती, पांढरा सफेद धोतर, काळा भिन्न व्यक्ती. आणि तो मात्र पाठ सोपान भाऊकडे पाठ करून उभा होता, कारण त्याच्या टाकीकडे तोंड होतं आणि घागर मोठी होती. बापरे, तो टाकीकडे तोंड करून उभा होता. सोपानभाऊंना त्यांचा चेहरा दिसला नाही. ते तसेच पुढे आले. त्यांनी मग चेहऱ्यावर उजेड टाकला व ते एकदम दचकलेच. खडक भिन्न माणूस, मोठे पांढरे सफेद डोळे. तो म्हणाला, अरे सोपान, मला काय बघतो, कधी बघितले नाही का मला, पाहिले नाही काय? चल, ही पाण्याची घागर मला डोक्यावर ठेवण्यास मदत कर, हात लाव थोडा. सोपान भाऊ विचार करू लागले, याला तर आपण कधीच पाहिलं नाही, जाऊ द्या. घागरीवर बॅटरीचे उजेड टाकला. बापरे, भली मोठी मातीची पाण्याची घागर बघून जणू मोठा माठच पाण्याने फुल भरला होता. ते म्हणाले, अरे भाऊ, एवढा मोठा माठ तू कसं काय नेणार? लहान घागर आणायला पाहिजे होती, आणि ती मातीची आहे, एखादी फुटून जाईल पडली वगैरे तर. आणि एवढं मोठं पाण्याची घागर तू डायरेक्ट माठच घेऊन आला घागर आणण्याऐवजी. तो म्हणाला, भाऊ, अरे भाऊ सोपान, तू कशाला विचार करतोस, मी बरोबर नेले, चल उचल घागर, मला घागरीला हात लाव आणि ती उचल, माझ्या डोक्यावर ठेवायला मदत कर. मग त्या माणसाने त्या घागरीच्या तोंडाजवळ एक हाताने पकडला आणि त्याने तोंडाजवळचा काठ पकडला व दुसरा हात घागरीला लावला. सोपान भाऊंनी बॅटरी तशीच चालू ठेवून बाजूला ठेव चालूच होती बॅटरी, त्यांनी तशीच बाजूला ठेवली व दोन्ही हात घागरीला लावला व ती उचला उचलण्यास मदत केली. बापरे, एवढी जड घागर हा नेल, पण त्याने हात लावला, जाऊ द्या आपल्याला काय. मग त्यांनी डोक्यावर घागर ठेवली, पण काय, त्याने डोक्यावर ठेवलेली फडक्याची चोंबड असते ती खाली पडली. कारण तो ख थोडासा तो व्यक्ती थोडासा खाली वाकला होता. सोपान भाऊंची उंची कमी होती. ती व्यक्ती खाली वाकली आणि वाकताच त्यांच्या डोक्यावर ठेवलेली चोंबड खाली पडून गेली आणि घागर मात्र डोक्यावर बसले. तो माणूस लगेच सरळ उभा राहिला. तो ताठ उभा राहिला व सोपान भाऊंना म्हणाला, माझी चोंबड खाली पडली आहे, ती उचलून माझ्या डोक्यावर ठेव. सोपान भाऊंनी ती फडक्याची चोंबड उचलली. ती चोंबड त्यांना असं वाटलं की हे तसं उपरणं वगैरे सारखं वाटतं, बापरे जाऊ द्या. त्यांनी ते उपरण्याची कशी तरी पुन्हा चोंबड बनवली व ती त्यांच्या डोक्यावर ठेवण्याचा प्रयत्न करू लागला. त्या माणसाने दोन्ही हाताने घागर उंच उचलली आणि सोपान भाऊ ती चोंबड त्यांच्या डोक्यावर ठेवतो, पण काय सोपान भाऊंच्या हातच पुरत नव्हता. पुन्हा नाचार, अरे हा इतकं उंच मनुष्य.
त्यांनी पुन्हा प्रयत्न केला, ते हात तर पुरतच नव्हता, काय करणार. तो म्हणाला, भाऊ थोडंसं खाली वाक, मला ते चोंबड ठेवता येईल. तू घागर घ्यायला कसा वाकला, आता परत थोडंसं वाक. तो म्हणाला, मी जर खाली वाकलो घागर माझ्या हातातून सुटेल आणि पाण्याची घागर एकदम फुटून जाईल. नाही नाही, तू हा बरोबर चोंबड ठेव. आता सोपान भाऊ माझ्या हात पोचतच नाही, मी कसं काय करा. सोपान आश्चर्य वाटले, हा माणूस उंची थोडीशी वाढलेली सारखी वाटते, करणार काय. मग तो म्हणाला, अरे भाऊ तू कोण आहे, माझ्या हात पुरत नाही, खाली वाक जरा. घागर घेताना कसं वाकला तसं वाक. तो म्हणाला, मी जर खाली वाकलो तर घागरच पडेल व फुटेल, तू जरा उंच हो. पण सोपान भाऊ कसे काय उंच होणार? त्यांनी खूप प्रयत्न केला पण त्यांच्या हात पोचतच नव्हता. हातात ती उपरण्याची मोठी चोंबड बनवलेली हातातच होती ती, त्यांच्या डोक्या ते डोकं आणि घागरच्या मध्ये बसतच नव्हती, हातच पुरत नव्हता ना, त्याचं काय करणार. मग मग सोपान भाऊ म्हणाले, तू माझ्या बाजेपर्यंत चाल, मी बाजेवर उभा राहून चोंबड तुझ्या डोक्यावर बरोबर ठेवतो, उगाच एवढा मोठा पाण्याचा हंडा फुटायला नको, चाल. सोपान भाऊंना ही आयडिया कशी सुचली काय माहिती. मग ते बाजेपर्यंत आले, तो व्यक्ती तसंच बाजेपर्यंत आला. मग सोपान भाऊ बाजेवरती उभे राहिले. आता बाज जमिनीपासून दीड दोन फूट उंच होती, ते बाजेवर उभे राहिलेत आणि त्यांनी ती चोंबड बरोबर त्यांच्या डोक्यात ठेवण्याचा प्रयत्न केला. त्या व्यक्तीने मग दोन्ही हाताने माठ उंच धरला हो, मग माठ व डोक्याचा गॅप पडताच सोपान भाऊंनी ती चोंबड त्यांच्याबरोबर डोक्यात ठेवली. सोपान भाऊंना खूप हायसे वाटले. ते पण म्हणाले, अरे भाऊ तू कोण आहे रे, गेटला कुलूप असताना तू मध्ये कसा काय आला आणि एवढी मोठी घागर घेऊन तू आता जाणार कसा? अरे घागरनी माठच आहे, तू असं एवढं कशाला केला, एवढ्या रात्रीच्या एवढा तू आला रे कसा? तुला तर मी पहिल्यांदा पाहतोय आणि एवढं मोठा माठ घेऊन तू बाहेर कसा पडणार, गेटला कुलूप आहे बघ. तो मोठ्याने हसला, अरे सोपान तू फारच चिंता करतो, मी असताना तू कसली चिंता करतो, मी बरोबर बाहेर जाईल. सोपान भाऊंना आश्चर्य वाटलं की याला आपलं नाव कसं माहिती आहे ना, आपण याला कसं ओळखत नाही, हे पहिल्यांदाच पाहतोय. ते म्हणाला, भाऊ मी तर तुला तर आता मी पहिल्यांदाच पाहतोय. तो म्हणाला, पहिल्यांदा नाही, तू नेहमीच बघतो पण मला विसरून जातोस, पण मी कसं विसरणार तुला, मी तुला विसरणार, मी कोणालाच विसरत नाही. सोपान भाऊ आश्चर्याने पाहू लागले त्याच्याकडे. तो म्हणाला, हे बघ तू आता पाहतच राहा मी गेटच्या बाहेर कसं जातो, एवढंच नाही तर तुला पण कडेवर घेऊन जाणार. बापरे, सोपान भाऊ एकदम दचकले. अरे बापरे, हा कोण माणूस आहे, राक्षस की काय? नाही तू माणूस नाही, तू राक्षस आहे, राक्षस. तो माणूस मोठमोठ्याने हसू लागला. म्हणाले, सोपान तू आता बघ, मी तुला कडेवर घेऊन बरोबर जातो. त्या माणसाने एक हाताने घागर पकडली होतीच व दुसऱ्या हाताने त्यांनी बाजूवर उभ्या असलेल्या सोपान भाऊंना एकदम कमरेतून पकडून वर उचलले व आपल्या कमरेवर ठेवले. लहान मुलांना जसं कमरेवर ठेवतात तसं. बापरे, सोपान भाऊ एकदम ओरडले, अरे सोड सोड मला, अरे सोड, तुझी घागर बी खाली पडेल, मी पण पडेल. पण तो हसत हसत डोक्यावर घागर व कडेवर सोपान भाऊंना घेऊन फाटकाजवळच्या दिशेने जाऊ लागला. सोपान भाऊ मोठमोठ्याने ओरडत होते, पण तो मात्र मंद गतीने फाटकाकडे जात होता. सोपान भाऊंना आश्चर्य वाटले, बापरे, हा आता आपण याच्या कमरेवर बसलो आणि माझे पायसुद्धा जमिनीवर पुरत नाही, काय करा, याने घट्ट पकडलेलं आपल्याला कमरेवरती, लहान मुलांना कडेवर घेतात तसं, आणि हा ऐकत पण नाही. काय माणूस आहे का कोणी हा राक्षस, कुठे घेऊन चालला मला. आता वरती संपूर्ण काळा की भिन्न होता, काळा भिन्न त्याच्या अंग, धोतर कमरेपर्यंत पांढरा सफेद धोतर. आता घाबरून सोपान भाऊंनी त्याला पक्क दोघं हाताने धरून ठेवलं आणि म्हणाले, अरे बाबा मला हळू, मला सोड सोड तू, मी पण पडी घागर फुटीन रे. तो म्हणाला, घाबरू नको सोपान, मी तुला बरोबर माझ्याकडे घेऊन जातो. बापरे, हा कुठं घेऊन चालला आपल्याला. सोपान भाऊ एकदम घाबरला. तो हळूहळू चालत गेट जवळ आला. सोपान भाऊंनी तरी बघितलं की गेटला कुलूप आहे, हा जाणार कसा बाहेर. आणि अचानक तो माणूस अजून थोडंसं उंच झाला. बापरे, आता तो सोपान भाऊ एकदम घाबरले की हे माणूस नाही, हे काहीतरी राक्षसच आहे. आणि फाटकाजवळ आला आणि एकदम डायरेक्ट फाटकावर आदळला. सोपान भाऊ म्हणाला, बापरे, पण काय आश्चर्य, फाटकातून तो आरपार सोपान भाऊ समेत बाहेर पडला. बापरे, सोपान भाऊ एकदम थरकाप झाला की आपल्याला फाट आपल्या पायाला सुद्धा फाटक लागलं नाही आणि आपण फाटकाच्या बाहेर. आणि तो मस्त रस्त्याच्या दिशेने हळूहळू मंद पावलं टाकत चालू लागला. हो, मंद मंद हसत होता. सोपान घाबरू नकोस, मी तुला घ्यायला आलो आहे. बापरे, ह्या राक्षस आता मेलो आपण, गेलो. एकदम ते जिवंत आकांताने ओरडू लागले, वाचवा वाचवा, भूत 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 भूत, वाचवा वाचवा. पण गावाच्या बाहेर पाण्याची टाकी, रस्ता सुमसाम रस्ता, आणि तो रस्ता हळूहळू ते गोठाणाकडे तो निघू लागला. आता तो गोठाण म्हणजे गावठाण असतो, गावठाण, तिथं ग्रामपंचायतीचं मोठं ऑफिस पण होतं, मोकळं मैदान, तिथं एसट्या वगैरे रात्रीचे येऊन थांबतात, खूप मोठं मैदान गावाच्या मध्यभागी. त्या दिशेने तो हळूहळू जातो आणि त्यावेळेला बाहेर रस्त्यावरती लाईटसुद्धा नव्हती, दूर दूर लाईट होते आणि ती मंद लाईट. त्यावेळेला कांड्या वगैरे काही नव्हते बाहेर, ते रस्त्यावर जी लाईट लागायची अगदी मंद लाईट लागायची, साठ पॉवरची लाईट होती फक्त, सासूल फक्त समोर रस्ता दिसावा एवढाच. आता सोपान भाऊ समजून चुकले की हा आता आपल्याला घेऊन जातो, आपलं आपण संपलो, आपण आता गेलो, आपण आता वाचू शकत नाही, हा राक्षस आहे की भूत येतो, मोठमोठ्या ओरडायला, वाचवा वाचवा, भूत भूत भूत. त्यांचा आवाज कोण ऐकणार? सुमसाम, आजूबाजूला उंच उंच डोंगरांसर होता आणि वरती घरं होते आणि तो भाग संपूर्ण असा होता की तिथं खडवाळ वगैरे आणि मोकळा रस्ता. चालले ते गावठाणच्या दिशेने. ते काळी भिन्न व्यक्ती मला हसत हसत होती. ती म्हणाली, सोपान तू घाबरू नको, मी तुला घ्यायला आलेलो आहे, तुला घेऊनच जाणार.
आणि तो हळूहळू गावठाणाच्या दिशेने जाऊ लागला. सोपान भाऊंना दरदरून घाम सुटला. ते थर ते थरथर कापत होते. ते धिप्पाड काळ्या भिन्न व्यक्तींच्या कमरेवर ते मस्त बसले होते. त्यांनी त्याला तरी घट्ट पकडून ठेवले होते भीतीमुळे. आजूबाजूला दूर दूर खांब मंद लाईट चालू होते. आता आपण मरणार. सोपान भाऊंना मरण दिसू लागले. पण ते वारकरी होते. लगेच त्यांना आठवण झाली, बस आता संकट समय आपल्याला विठ्ठलच हा वाचवणार. ते लगेच ओरडायला लागले, भूत भूत. आणि लगेच म्हणाले, विठ्ठला विठ्ठला, धाव धाव, पांडुरंगा पांडुरंगा, धाव रे धाव, असे म्हणू लागले. असे म्हणताच तो थांबला. त्यांनी सोपान भाऊंना खाली सोडले. ते पटकन खाली पडले. खाली संपूर्ण फफुटा होता. फफुट्यात एकदम उडाला. सोपानाच्या डोळ्यात वगैरे सर्व फफुटाच गेला, कारण तिकडे फफुटा खूप असतो, मातीचा फफुटा. सोपान भाऊंनी तसे डोळे चोळत उभा राहिला. बघितलं तो काळी भिन्न आकृती, एकदम उंच धिप्पाड. त्यांच्याकडे बघून हसत होते. अंधारात फक्त पांढरं सफेद धोतर आणि काळी भिन्न आकृती दिसत होती. आणि काय, सोपान भाऊंच्या अंगात एकदम जो बळ आला. त्यांना वाटलं आता हा गावठाणाकडे जातोय, आपण गावठाणाच्या दिशेने पळत जाऊ शकत नाही, चला आपल्या आपल्या पाण्याच्या टाकीकडे पळत पळत जाऊन खोलीत स्वतःला बंद करून घेऊ. ते पळतच सुटले. मागून तो घासण्याचा आवाज येतो आणि ते टाकीकडे पळा पळत सुटले. बरे, त्यांना असं वाटलं आपण खूप अंतर आलो, बापरे हा हळूवार चालवतो आपण, इतकं अंतर कसं का, गेट खूप दूर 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 दिसत होते. ते धापा टाकीत कसे तरी गेटपर्यंत पोचले. पण गेटला आतून कुलूप, कसे उघडणार अंधारात, आणि गेट खूप उंच होतं. बापरे, कमरेला बऱ्याच किल्ल्या बांधलेल्या होत्या त्याच्या घरच्या घरच्या बऱ्याच किल्ल्या होत्या, वाडग्याच्या किल्ल्या, खडवाडच्या किल्ल्या, बापरे, गुरांचा गोठा होता त्यांच्या, तर त्यांच्या किल्ल्या संपूर्ण किल्ल्याच किल्ल्या बांधल्या होत्या. अंधारामध्ये कोणती किल्ली आता ओळखायची आणि गेट उघडायचं. ते एकदम घाबरले. त्यांना एवढा घाम सुटला आणि थरथर कापत होते. त्यांना वाटलं तर त्यांना ते चाचपडू लागले, पण काहीच झालं नाही. त्यांना ती किल्लीच सापडत नव्हती. आपण किल्ली काढू, आज सल्यांमधून हात टाकून कुलूप उघडू आणि गेट उघडू बा, असं ते विचार करू लागले. ते थरथरत चावी शोधू लागले. तेवढ्यात त्यांना मागून आवाज आला, अरे सोपान, मी आलोय तुला न्यायला, तू ओळखलं नाहीस का मला? त्यांनी मागे उडून पाहिलं. तीच काळी भिन्न व्यक्ती उभी होती. पांढरा सफेद धोतर अंधारात चमकत होतं आणि डोक्यावर माठ होता. चाल सोपान चाल, माझ्या कडेवर बस, मी तुला घेऊन जातो. कशाला? सोपान एकदम आता दचकला, असं मागे फाटक, पळायला जागा नाही, समोर तो उभा. हे एकदम त्यांनी किंचाळी मारली, मोठमोठे ओरडाले, पांडुरंगा पांडुरंगा, विठ्ठला विठ्ठला, वाचव वाचव मला वाचव. आणि असं म्हणता म्हणता त्यांची शुद्ध झडपली, ती धाडकन जमिनीवर पडले. बस, किती वेळ गेला काय माहीत, असाच वेळ गेला.
सकाळी पाच वाजता गेट उघडतो आणि पाणी भरायची सोय होते. बरेच लोक सकाळी आलेत, बघितलं तर गेट बंद आणि सोपान भाऊ खाली पडले. त्यांनी लगेच त्याला उठवलं, सोपान सोपान तू इथं कसं का उठला, तू उठला? हा घाबरून इकडे कुठं आहे, मी कुठे आहे, मी कुठे असे करायला लागला. तू अरे सोपान आम्ही आहेत. त्यांनी लगेच सोपान शुद्धीवर आला, हो रे हो खरंच. मग त्यांना सर्व आठवलं. मग त्यांनी सांगितलं नाही नाही खूप गेट उघडा. गेट कसं उघडणार, तू कुलूप लावलेलं आहे, तो आतून कुलूप, आणि तू आतून कुलूप कसा लावला, तू बाहेर कसा? सोपान भाऊंनी तसं घाबरत सांगितलं की किल्ली तर माझ्याजवळ आहे. मग एकाजवळ बॅटरी, नेमकी बॅटरी होती, त्यांनी लगेच बॅटरीचा उजेड टाकला आणि सोपान भाऊच्या बरोबर गेटची किल्ली बाहेर काढली. एकाने हात टाकून बरोबर कुलूप उघडलं, गेट उघडलं, मध्ये आले. मध्ये आले सोपान भाऊ सांगताय, सर्वांना खरं पडलं, कारण वॉचमनची रूम, मशीन, इंजिन रूम सर्वांना कुलूप होता आणि सोपान भाऊंची बॅटरी पाण्याच्या टाकीजवळ तशाच स्थितीत चालू होती, पडलेली होती. आता सकाळचे पाच वाजले होते. मग सर्वजण सोपान कसं झालं रे? आता सोपान भाऊने सांगितलं सर्व की असं रात्री काय घडलं ते सर्व सांगितलं. मग सर्वांना खात्री झाली की खरंच सोपान भाऊ खोटं बोलत नाही, आणि कारण बॅटरी आणि ते अंथरून पडलेलं आहे आणि आत आतून कुलूप आहे आणि सोपान भाऊ बाहेर असं कसं पडलेलं राहणार, बरोबर आहे सोपान भाऊ म्हणतो. सोपान म्हणाला, बाबा रे मी वाचलो, पांडुरंगामुळे मी वाचलो, विठ्ठला विठ्ठल म्हटलं, पांडुरंग पांडुरंग म्हटलं आणि मी वाचलो, नाही तर मी मेलोच असतो. अचानक त्याच्यातून एक व्यक्ती म्हणाला, अरे सोपान कसा होता रे ते व्यक्ती? त्यांनी सांगितलं काळा की भिन्न, पांढरं सफेद धोतर आणि पांढरं सफेद डोळे होते, मस्त डोळे चमका आणि पाहिल्यासारखंच मला वाटत होतं, परंतु कोण मला आठवतच नव्हतं. तर अरे सोपान तू किती रे भोळा, अरे पांडुरंग तुला भेटायला आला होता आणि तू ओळखलं नाही तू, अरे तू किती भाग्यवान, तुला कडेवर घेऊन तू बाहेर गेला. बापरे, सोपान भाऊंना एकदम खडकन डोळे उघडले. बापरे, मी ज्याला भूत समजत होतो ते भूत नाही, राक्षस पण नाही, ते तर पांडुरंग होते साक्षात, मला कमरेवर घेऊन गेलेत. सर्व म्हणाले, खरंच सोपाना तू खूप भाग्यवान आहे रे, पांडुरंगाच्या कमरेवर तुला बसायला मिळालं, किती अंतर म्हणजे अगदी गावठाणच्या पर्यंत पोहोचून गेलो तुम्ही. पण मी घाबरून भूत भूत ओरडत होतो, पण त्यावेळेला मला अचानक आठवलं, कारण मी वारकरी असून मला एकदम त्या संकटाच्या समयी पांडुरंगाच्या आठवण झाली, विठ्ठला विठ्ठला पांडुरंगा धाव धाव असं मी म्हणायला लागताच त्याने मला खाली सोडला. म्हणजे खाली सोडल्यासुद्धा मी गेटवर आलो, पुन्हा पांडुरंगा मग सर म्हणाले, अरे सोपाना, अरे तू पुन्हा पांडुरंग तुला गेटपर्यंत भेटायला आला तर तू ओळखला नाहीस, किती रे भोळा तू खरंच. सोपान भाऊंना एकदम काय करावं समजत नव्हतं. भूत नव्हतं, राक्षसी नव्हता, तो आपला पांडुरंग होता आणि आपण त्याला ओळखले नाही. सोपान भाऊंना एकदम गहिवरून आला आणि ते ढसाढसा रडू लागले. सर म्हणाले, सोपाना रडू नको रे, तू नाही ओळखलं पांडुरंगाने, पांडुरंग तुला विसरला का नाही, तू रडू नकोस, तू खूप भाग्यवान आहे की पांडुरंगाच्या पांडुरंगाच्या कडेवर बसून तुला जायला मिळालं, खरंच तू खूप भाग्यवान आहेस. सोपानच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. मित्रो, असे काही प्रसंग असतो, देव आपल्याला नेहमी दर्शन देतो, भेटतो, पण त्या क्षणी आपण विसरून जातो. ही पण एक देवाची लीलाच समजायची का? असो, त्या दिवशी सोपान भाऊंना साक्षात पांडुरंगांनी दर्शन दिले. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकर. तोपर्यंत गुड बाय.